हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
आज पर्यटन सेवा सुरू झाली, मिनी ट्रेन, कसं वाटतंय, काय वाटतंय? पहिल्यांदा एन्जॉय करताय फॅमिली सोबत?
हाँ, बहुत ही अच्छा है. पहली बार आज वो इस साल में पहली बार ये ट्रेन शुरू हो रहा है, टॉय ट्रेन. हम सब लोग गुजरात से आए हैं और बहुत ही ज़्यादा एक्साइटेड है ट्रेन के लिए और बहुत मज़ा आ रहा है हमें सफ़र में.
उड़ीसा से आए, बहुत एक्साइटमेंट है. पूरा फैमिली है, सात जन को पाँच बजे से वेट करते, बहुत मजा आ रहा है.
बहुत मजा आ रहा है. हम लोग कल सुबह माथेरान पहुंचे थे, फिर हम हमें तब पता चला कि आज से टॉय ट्रेन स्टार्ट हो रही है, इसलिए हम फिर से नीचे आ गए और अ, फिर इसके फील लेने के लिए हम एक्साइटेड थे बहुत.
हमारा ये पूरा टीम है. हम लोग लगभग पाँच बजे से वहाँ वेट किए थे. आज पहला दिन है माथेरान का, इसलिए हम बहुत खुश एक्साइटेड हैं.
कमीत कमी पंधरा वर्षापासून गाडी चालवत आहे आणि माथेरानला आम्हाला ही संधी भेटली नेरळ-माथेरान गाडी चालवायची, तर आम्हाला खूप आनंद आहे या गोष्टीचा आणि सगळ्या प्रवासांनी सगळ्या प्रवाशांना पण खूप आनंद आहे या गोष्टीचा की नेरळ-माथेरान गाडी सुरू झालेली आहे. आणि सगळ्या या गाड्याचा आनंद घ्या, नेरळ माथेरानांचा माथेरानचा आनंद घ्या. बस सगळ्या प्रवासींना आम्ही सुरक्षित आणि आपल्या म्हणजे आपल्या स्थानात पोहोचून देऊ. ही आमची सेवा कायम सुरू राहील.
आणि आज पहिल्यांदा तुम्ही गाडी चालवताय, काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे या सेक्शनमध्ये तर कमीत कमी दोन वर्ष मी पहिले पण काम केलेलं आहे आणि आता परत ही संधी मिळाली आहे आम्हाला काम करायला, तर आम्ही तर खूप आनंदित आहे की आम्हाला या ठिकाणी म्हणजे नेरळ माथेरान सारख्या आपल्या महाराष्ट्रात चांगली फिरण्यासारखी जागा आहे, तिथे आम्ही गाडी चालवतोय, तर ही खूप मोठी गोष्ट आहे की आम्ही इंडियन रेल्वेसाठी आणि प्रवासींना सेवा देतोय.
माथेरानची मिनी ट्रेन जे आजपासून सुरू झालेले पर्यटनासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण नेरळपासून माथेरान हा जो प्रवास आहे ट्रेननी निसर्गाच्या सानिध्यामध्ये दऱ्याखोऱ्यातून ही ट्रेन जात असते.
आणि आपण पाहू शकता हे प्रवासी सुद्धा मुंबईवरून असतील, वेगळ्या ठिकाणी दाखल झालेले आहेत, कारण मिनी ट्रेन खूप महत्त्वाची लहान बच्चांसाठी असेल, परिवारासाठी असेल, कपलसाठी ही मिनी ट्रेन जी आहे ती माथेरानला पोहोचते. साधारणपणे दीड तास मिनी ट्रेनमधून प्रवास केला जातो. त्यामुळे माथेरानचं निसर्ग सौंदर्य असेल, माथेरानचं पर्यटन असेल, याच गोष्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटन या मिनी ट्रेनचं तिकीट काढण्यासाठी अनेक वेळा वेटिंगवर राहावं लागतं आणि मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या दृष्टीने ही महत्त्वाची बातमी आहे. कर्जत तालुक्यामध्ये माथेरान हे खूप महत्त्वाचं आहे राज्याच्या दृष्टीने, कारण माथेरान हे पर्यटन स्थळ हे संपूर्ण महत्त्वाचं निसर्गाच्या दऱ्याखोऱ्यामध्ये माथेरान पर्यटन स्थळ असल्यामुळे संपूर्ण पावसाळ्यामध्ये लोक अनेकदा मजा घेतात. आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये निसर्गाच्या चादर किंवा पावसाळ्यामध्ये किंवा थंडीगार घेण्यासाठी जर बघितलं माथेरानचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक दाखल झालेले आहेत. त्यामुळे कर्जतचं पर्यटन आता वाढणार आहे, अर्थात माथेरानचं पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. अनेक रोजगाराचा प्रश्न होतो, मात्र या माथेरानच्या पर्यटनामुळे अनेक रोजगाराचा प्रश्न निर्माण झाले, पण रोजगाराच्या संधी पण तेवढ्याच निर्माण होत आहे. माझा सहकारी होता ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat, Raigad.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.